मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल, तर मित्रांनो वरंगाव तालुका भुसावळ ते जळगाव येथे राज्य राखीव पोलीस बलाचा नवीन गट निर्माण करण्यास मान्यता देण्याबाबत गृह विभागाने मोठा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा निर्णय का घेण्यात आलेला आहे आणि याची का गरज भासली, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता इथं राज्य राखीव पोलीस बलातील कंपन्यांची राज्यात कायदा व सुव्यवस्था बंदोबस्तीकरिता तसेच नक्षल बंदोबस्तीकरिता वेळोवेळी मागण्या करण्यात येत आहेत. सर्वसाधारण बंदोबस्तीचा मागील काही वर्षाचा आढावा घेतला असता राज्य राखीव पोलीस बलाचे अधिकारी व अंमलदार हे वर्षातील 230 ते 240 दिवस राज्य राखीव राज्याबाहेरील निवडणूक बंदोबस्त, नक्षलवाद बंदोबस्त तसेच कायदा व सुव्यवस्था यासारख्या महत्त्वाच्या बंदोबस्तीकरिता तैनात असल्याचे दिसून येत असे. तसेच गडचिरोली येथील नवीन पोलीस दल मदत केंद्र स्थापन करण्यात येतात, त्यावेळेस अतिरिक्त कंपन्यांची मागणी करण्यात येते. उक्त बाबींचा विचार करता राज्य राखीव पोलीस बलातील अधिकारी व कर्मचारी यांच्यावर बंदोबस्तीचा ताण वाढल्यामुळे त्यांना आता त्यांचे काम प्रभावीपणे पार पाडणे शक्य होत नाही. याकरता राज्य राखीव पोलीस बलाचा नवीन गट निर्माण करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पोलीस महासंचालक कार्यालयाने संदर्भ क्रमांक 1च्या अनुषंगाने दिनांक 7/12/2023 रोजीच्या पत्राद्वारे वरंगाव तालुका भुसावळ जळगाव येथे नवीन राज्य राखीव पोलीस बलगट निर्माण करण्याची विनंती करण्यात, त्या अनुषंगाने पुढील शासन निर्णय बघू शकता काय करण्यात आलेला आहे. तर वरंगाव तालुका भुसावळ येथे जळगाव येथे राज्य राखीव पोलीस बल गटाचा नवीन गट निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे आणि पोलीस महासंचालक कार्यालय संदर्भ क्रमांक 1च्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावानुसार उक्त गटाकरिता शासन निर्णयाच्या सोबत परिशिष्टात अ मध्ये नमूद करण्यात आलेल्या एकूण 1380 पदे नव्याने निर्माण करण्यात येत मान्यता देण्यात येत आहे. तर उक्त पदांची प्रस्तावना विविध पद्धतीने उच्चस्तरीय सचिव समितीसमोर सादर करण्यात येईल. तसेच उक्त नवीन गट निर्माण करण्यास त्यासाठी बघू शकता मित्रांनो 63,69,96,540 रुपये एवढे जे तुमचे खर्च आहे, इतक्या आवर्ती खर्चास उक्त शासन निर्णयासोबत परिशिष्ट ब मध्ये नमूद केल्याप्रकरणी रुपये 152,125,23,400 फक्त इतक्या अनावृत्तीचे खर्चास मान्यता देण्यात येत आहे. तर उक्त खर्च हा गृह विभाग मागणी क्रमांक B1 2055 police 0168 जिल्हा पोलीस बल या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा. तर मित्रांनो, उक्त शासन निर्णय हा मंत्रिमंडळाच्या दिनांक 5/7/2024 रोजीच्या बैठकीतील मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे आणि उक्त शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 2000 बघू शकता मित्रांनो, इथं क्रमांक देण्यात हा डिजिटल क्रमांक स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार. तर मित्रांनो बघू शकता राजेंद्र बावले इथं बघू शकता की जे त्यांनी इथं माहिती गृह विभाग. तर मित्रांनो प्रति देण्यात आलेले आहे मुख्यमंत्री अप्पर सचिव मंत्रालय. तर अप्पर जे आहेत त्यांना इथं गृह विभाग मंत्रालय मुंबई, अप्पर मुख्य सचिव सेवा प्रवेश मुंबई, तर अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग मंत्रालय मुंबई. तर मित्रांनो सर्व हे जे मान्यता आहे, मान्यता मिळाल्यानंतर प्रत यांना पाठवण्यात येत आहेत. तर निवड गृह विभाग उपसचिव कोषागार जळगाव जिल्हा, मित्रांनो जळगावला स्थापन होणार आहे. तर महालेखापाल म्हणजे वेगवेगळ्या पदांसाठी ही जे नवीन नवीन पदे आहेत त्यांच्यासाठी ही निर्माण केली जाणार आहेत. तर बघू शकता कोणकोणती पदे नव्याने निर्माण होणार आहेत. तर अशा पद्धतीने इथं देण्यात आलेले आहे. शासन निर्णय गृह विभाग, तर 1 ऑगस्ट 2024चे हे सहपत्र. तर वरणगाव तालुका हतनूर जिल्हा जळगाव येथे राज्य राखीव पोलीस बल गटाचा नवीन गटासाठी मंजूर पदसंख्या इथं बघू शकता. समादेशक 1, सहाय्यक समादेशक 3, तर सहाय्यक पोलीस उपअधीक्षक 7. वेगवेगळ्या जे प्रवर्ग आहेत, जे तुमचे वेगवेगळे गट आहेत त्यांच्यासाठी पोलीस उपनिरीक्षक वर्ग क 1, तर पोलीस निरीक्षक 23, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वर्ग 1 71, पोलीस हवालदार बघू शकता क वर्ग 142 पदे, चालक पोलीस हवालदार वर्ग क 18 पदे, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPF बघू शकता 753 पदे, सर्वात जास्त 753 पदे. चालक शिपाई इथं बघू शकता मित्रांनो, चालक शिपाईची पण 101 पदे. मोटर वाहन परिवहन विभाग, तर मित्रांनो बघू शकता मोटर वाहन परिवहन विभाग इथं त्यांचे पण पदे इथं देण्यात आले 1122449. तर मोटर वाहन सहाय्यक फौजदार, तर सर्व हवालदार वगैरे पोलीस संपूर्ण इथं माहिती स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने माहिती इथं देण्यात आलेली आहे. वर्ग ग ड व वर्ग करची सर्वात जास्ती पदे इथं पाहायला आपल्याला मिळालेली आहे. तर मित्रांनो संपूर्ण चार्टमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने इथं मत तुमचे जे पदं आहेत ते देण्यात आलेले आहे. रुग्ण वगैरे सर्व सहाय्यक भोजक, तर संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला मी समजावून सांगितलेली आहे. मित्रांनो याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती लेटेस्ट जे बी काही पोलीस भरती संदर्भात असते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.